तळेगाव दाभाडे उरूळी कांचन बाह्यवळण लोहमार्ग प्रकल्पावरून मोठ्या प्रमाणावर समज गैरसमज गावागावातून होऊ लागलेत. कुरुळी मोई भागातील बाधित शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. त्यामुळे अन्य भागातून फेरसर्वेक्षण होण्याची शक्यता असतानाच लगतच्या गावांनी आमच्याकडून सर्वेक्षण होऊच नये अशी भूमिका मांडली आहे. याबाबत खेडचे आमदार बाबाजी काळे यांना देखील निवेदन देण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांचे आक्षेप व आमदार बाबाजी काळे आणि माजी आमदार दिलीप मोहिते यांनी याबाबत काय सांगितले जाणून घेऊयात.
रोड चालू आहे, त्या रिंग रोडच्या बाजूनी करण्यासाठी शासनाची तयारी आहे, परंतु आमचे पाच पाच एकर जमीन त्या रिंग रोडमध्ये गेलेली आहे. तरी त्या रिंग रोडच्या बाजूनी जो तुमचा आता प्रस्तावित रेल्वे प्रकल्प चालू करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यासाठी आमचा पूर्ण शेतकऱ्यांचा विरोध राहील आणि त्यासाठी.
मला नुकतंच समजलं की रेल्वेचा मार्ग बदलतोय आणि ते रेल्वे काही गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पूर्वीचे जे रेल्वे बाधित शेतकरी त्यांच्यामधून अलाइनमेंट झालती की त्यांची आम्हाला त्यांची अशी मागणी आहे की त्यांनी पर्याय दिले, एक तर नदीच्या कडेनी, दुसरा रिंग रोडच्या शेजारून आणि तिसरा एक्स वाय झेड काय असेल तो. ही माहिती आम्हाला आम्ही स्वतः प्रत्यक्ष तालुक्याचे आमदार बाबासाहेब बाबाजी काळे यांना भेटलो, त्यांना आमचे पूर्ण हकीकत सांगितली आणि त्यांना आम्ही हेच विचारलं की तुम्हाला हे सांगितलं कोणी पर्याय मार्ग कलेक्टर साहेबांच्या पुढे ठेवायला, तर त्यांना काय माहीत नाही, ते लोकप्रतिनिधी, गावचा कारभार गाववाल्यांनाच माहिती, गाववाल्यांनी हे पर्याय दिले असं त्यांच्या बोलण्यातून आम्हाला आलं.
उरुळी कांचन या रेल्वेच्या संदर्भात काही दिवसापूर्वी माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये बैठक झाली. त्यावेळेस सर्व आजी माजी पदाधिकारी आणि जवळजवळ एक हजार लोक त्या ठिकाणी उपस्थित होती. ही रेल्वे होऊ नये म्हणून पहिल्या दिवसापासून ग्रामस्थान तेरा गावचे ग्रामस्थांचे जे प्रतिनिधी होते त्यांच्याबरोबर अर्ज असतील, पालकमंत्र्यांची भेट असेल, अधिकाऱ्यांची भेट असेल, या सगळ्या परत गावात मेळावा झाला त्याच्यासाठी असेल, मोर्चासाठी असेल, मी हजर राहिलो. लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका त्या बाधित शेतकऱ्यांबरोबर आहे आणि बाधित शेतकऱ्यांना काही गोष्टी मान्य नाही आहेत त्या मी मीटिंगमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी काही राजकीय भूमिकेतून जर इकडून घ्या इकडून घ्या अशी माझी कोणतीही भूमिका नाही आहे. मी त्या बाधित शेतकऱ्यांबरोबर असून त्या ठिकाणी रेल्वे प्रकल्प त्यांचा त्या भागात होऊ नये, त्या भागात कुठंच होऊ नये अशी त्यांची मागणी आहे, तिच्याशी मी सहमत आहे.
नवीन तळेगाव ते उरुळी कांचन हा रेल्वे मार्ग केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून होऊ घातला आहे. हा रेल्वे मार्ग खेड तालुक्यातील जनतेच्या दृष्टीनं फायद्याचा नाही. पिंपरी चिंचवड आणि पुणे शहर याला डायव्हर्शन म्हणून हा रेल्वे मार्ग काढला जातो, परंतु हा.